जी बाई स्वतःच्या कुटुंबाची झालेली नाही, तिला स्वतःच कुटुंब सावरता आलेलं नाही, ती समाजसेवक कशी असू शकते? समाज सुधारक कशी असू शकते? एक साधा पॉइंट आणि साधा प्रश्न आहे. ज्या बाईला स्वतःचं कुटुंब सावरता आलेलं नाही, स्वतःच्या कुटुंबातल्या व्यक्तीचं अंतकरण कळलेलं नाही, त्या बाईला समाजातल्या इतरांच्या कुटुंबातल्या व्यक्तीचं किंवा इतरांच्या कुटुंबावर जे संकट आहे ते कळणार आहे का? आणि ती स्वतःला समाज सुधारक म्हणून इतरांवर टीका करती. अगं बाई, तू इतरांवर टीका करताना तू दुसरीकडे एक बोट दाखवती, पण स्वतःचे चार बोट स्वतःकडे आहेत, ही लक्षात असू दे. आणि तू स्वतःला समाजसेवक, समाज सुधारक, मी लय खरं बोलते. काय खरं बोलती ही सगळ्याला माहिती आहे. फक्त लोक हिंमत करत नाहीत बोलायची. आणि त्याचं कारण एक सांगते, तुझं तोंड गटरीपेक्षा घाण आहे. इतकी गटार वक्ती तू तोंडातून. जर एखाद्यानं तुझ्या विरोधात बोलायची हिंमत केली ना, तर अक्षरशः तू तोंडातून अशी गटार वक्ती, गटार. त्याच्यापेक्षा सुद्धा तुझं तोंड घाण आहे. म्हणून लोक काय म्हणतात माहितीये का, की जाऊ दे बाबा, कुठं फालतू लोकांच्या नादाला लागा, म्हणून गप्प आहेत. पण ह्याचा अर्थ असा नाही की लोक गप्प आहेत ना म्हणून की ती काय म्हणजे त्यांना तुझं पटतं म्हणून गप्प आहेत. आणि मग हिचं कौतुक केलं ना, सुंदर छान बोलताय, मग ही त्यांचं कौतुक करणार. पण जर सत्याच्या बाजूकून बोलायला गेले की हिला